श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये पितृदोष हा असतोच, थोडाफार प्रमाणात का होईना. जेव्हा पण आपण कधी कुंडली दाखवायला जातो तर तेव्हा आपल्याला हेच सांगण्यात येतं की तुम्हाला पितृदोष आहे. तर ह्या पितृदोषाने सगळेच वैतागलेले असतात किंवा कंटाळलेले असतात. काय करावं, कधी कोणाचं लग्न होत नाही, कोणाच्या मुलाचं, तर कधी घरामध्ये पैशाची अडचण आहे, तर घरामध्ये भांडणं होत आहेत किंवा कोणतंच काम मार्गी लागत नाही, प्रत्येक कामामध्ये अडथळे येत आहेत, मुलांची आजारपणं, घरातल्या प्रत्येक का कर्त्या पुरुषाच्या पाठीमागं काही ना काहीतरी नेहमी वाईट वे हे लागलेलं असतं, काय काम होत नाही, एखादं चांगलं काम करायला गेलं तर त्याच्यामध्ये खूप अडथळे येतात, ते लवकर पूर्ण होत नाही. तर अशा खूप गोष्टी असतात. किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे येणे, लग्नामध्ये अडथळे येणे, पितृदोषामुळे काय होईल किंवा कोणता त्रास होईल हे आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे याच्यावरती आपण जरी कुंडली बघून उपाय केले तरीसुद्धा चालेल, चालू शकतं किंवा पण त्याच्यामध्ये खूप खर्च असतो किंवा हे उपाय खूप खर्चिक असतात. तर त्याच्यासाठीच मी आपल्या या चॅनलवरती असे साधे साधे छोप छोटे छोटे उपाय सांगत असते की ज्याच्यामुळे आपल्याला घरामध्ये अडचणीचं प्रमाण कमी होईल, आपल्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी समृद्धी राहील. तर त्याच्यासाठीच आपण आजचा हा उपाय बघणार आहोत. पितृदोषासाठी, पितृदोष निवारण होण्यासाठी हा लाखात एक उपाय आहे असं म्हटलं तरी चालेल. साधा सोपा उपाय आहे, सगळ्यांना कदाचित माहीतही असेल, पण तो आपण करत नाही किंवा रेग्युलर करत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण गृहिणी, प्रत्येक गृहिणी जेव्हा आपण सकाळी चपात्या बनवतो तेव्हा आपल्याला पहिली चपाती जेव्हा आपण भाजतो तेव्हा आपण नेहमी म्हणत असतो प्रत्येक वेळेला की पहिली चपाती नीट होत नाही किंवा पहिली चपाती करपते, तर उलटताना मोडते किंवा काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतो. तर का होतो, तर आपण काय म्हणतो की तवा तापला नसेल किंवा तवा जास्त तापला असेल असं आपण आपल्याला स्वतःलाच समजवत असतो. तर असं नाही, तर त्याच्यामध्ये एक शास्त्र कारण आहे त्याच्या पाठीमागे. तर ती पहिली चपाती जेव्हा आपण बनवतो तर त्याच्यामध्ये आपल्याला कोरभर चपाती किंवा त्याच्यातला अर्धा भाग गाईला, अर्धा भाग कुत्र्याला, अर्धा भाग कावळ्यांना असं थोडं थोडं करून ते घालायचं आहे. तर आपल्याला आपले पितृ शांत राहतील किंवा पितृ आपल्यावरती खुश होतील. जेव्हा आपण त्याचा पहिली चपाती आपण जेव्हा गाईला, कावळ्यांना किंवा कुत्र्याला किंवा पक्ष्यांना जेव्हा टाकतो तेव्हा आपला पितृदोष हळूहळू कमी होत जातो आणि त्याचे प्रमाण कमी होत जातं किंवा त्याची जी वाईट श हे असते, आपल्याला जे दोष लागलेला असतो तो हळूहळू कमी होत जातो. तर त्याच्यासाठी आपल्याला या गृहि हा उपाय गृहिणींच्यासाठी आहे, म्हणजे त्यांनी करायलाच हवा. तर ह्याच्याने जर तुम्ही एक महिनाभर, एक दिवस पहिल्या दिवशी एका दिवशी विसरला, दोन दिवसांनी तीन दिवसांनी जरी दिलं तरीसुद्धा चालेल. पण जेव्हा आपण पहिलीच चपाती जेव्हा आपण पहिली चपाती भाजतो तर ती चपाती आपल्या चपातीच्या भांड्यामध्ये न टाकता ती चपाती साईडला काढून ठेवायची आणि नंतर ती का टेरेसवर असेल किंवा पक्ष्यांना टाका, कुत्र्याला टाका किंवा गाईला द्या तरीसुद्धा चालेल. पण हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. या उपायाने तुमच्या पितृदोष नक्की कमी होण्यास मदत होईल.
चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छोट्या उपायासोबत. नक्की प्रयत्न करा हा उपाय करण्याचा. तर हा उपायाने तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक पडतो हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. स कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.